खुश खबर खुश खबर खुश खबर या उन्हाळ्याच्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी उद्धव खेडकर सरांचे मागील सात वर्षापासून सुरू असलेले मच्छिंद्रनाथ कम्प्युटर्स भालगाव एम एस सी व एम सेलचे चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची यासाठी एम एस ऑफिस विंडोज टेन गुगल टूल्स ए आय टेक्नॉलॉजी आणि स्मार्टफोन मधील दोनशेहून अधिक डिजिटल स्किल्स शिकवणारा अद्यावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजे एम मचिंद्रनाथ कॉम्प्युटरचे वैशिष्ट्ये शंभर टक्के दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण पंधरा कॉम्प्युटर असलेली भव्य एसी लॅब तज्ञ व अनुभवी शिक्षक महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच व महिला शिक्षिका बस स्टॉप पासून अगदी जवळच्या अंतरावर प्रत्येक आठवड्यात विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कॉम्प्युटर शांत व गोंगटमुक्त परिसर विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे याशिवाय आमच्याकडे शासकीय पदाच्या नोकरीसाठी अनिवार्य असणारा मराठी इंग्रजी टायपिंग कोर्स उपलब्ध आहे आपण काय शिकतो आणि कुठे शिकतो याला नक्कीच महत्व आहे चला तर मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा संपर्क करा मचिंद्रनाथ कंप्युटर संचालक श्री उद्धव विष्णू खेडकर सर हनुमान मंदिर समोर भालगाव मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न सदुसष्ट शेहेचाळीस एकोणचाळीस